चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे बघा, पुढील प्रश्नासाठी दिलेल्या पर्यायांपैकी अचूक पर्याय निवडा. बरोबर, आता या ठिकाणी आपल्याला अचूक पर्याय निवडायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय तर मल्टिपल चॉईस क्वेश्चन हे ह्याच्यामध्ये हे आपल्याला पाच क्वेश्चन विचारलेले आहेत. बरोबर, तर त्याच्यातला पहिला प्रश्न काय आहे ते आता आपण बघूया. तर पहिला प्रश्न आहे चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीसचा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर एक असताना वायची किंमत किती? ओके, आता आपल्याला बघा या प्रश्नामध्ये त्यांनी एक्सची किंमत दिलेली आहे. ओके, मग त्यानुसार आता आपण काय करूया तर या समीकरणामध्ये एक्सची किंमत एक ठेवूया आणि मग आपण वायची किंमत काढूया. ओके, आता हे जे आपण आता मी सोडवून दाखवणार आहे ते रफ आहे वर्क ॲक्च्युली तुम्हाला परीक्षेमध्ये फक्त ऑप्शनला टिक मार्क करायचा आहे. ओके, सो हे फक्त तुमच्या रेफरन्ससाठीच आहे. हे जे रफ वर्क आहे ते तुम्ही एक्झाममध्ये तुम्हाला सेपरेट पेजेस देतात, त्याच्यावरती तुम्ही ते पेन्सिलने रफ वर्क करायचं आणि उत्तर मग तुम्ही टिक मार्क किंवा ते तुम्ही उत्तर तिथे लिहू शकता. तर बघा या ठिकाणी समीकरण आहे चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. एक्सची किंमत आपल्याला एक दिलेली आहे, म्हणजेच आता इथं चार गुणिले एक अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. ठीक आहे, म्हणजेच आता चार गुणिले एक म्हणजेच किती आले बघा तर चार आले, चार अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. आता आपल्याला वायची किंमत काढायची म्हणजेच पाच वाय बरोबर एकोणीस आहे, तसेच चार अधिक आहेत पलीकडे गेले की ते वजा चार होतील. ओके, म्हणजेच पाच वाय बरोबर एकोणीस मधून चार गेले किती राहिले बघा तर पंधरा राहिले. म्हणजेच वायची किंमत आपल्याला किती मिळाली बघा पंधरा छेद पाच म्हणजेच किती पाच त्रिक पंधरा, म्हणजेच वायची किंमत आपल्याला किती मिळाली आहे बघा तर तीन मिळालेली आहे. तर आता ऑप्शन कुठं आहे बघा तर या ठिकाणी बघा दिसतोय पर्याय बी हे त्याचं योग्य उत्तर आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने बघा रफ पेजवरती करून तुम्ही उत्तर काढू शकता. सो वायची किंमत आपल्याला किती मिळाली आहे तर तीन मिळालेली आहे, म्हणजेच पर्याय बी हे त्याचं योग्य उत्तर आहे. आता दुसरा प्रश्न काय आहे ते सुद्धा आपण आता बघूयात. दुसरा प्रश्न बघा, एक्स व वाय ही चले असलेल्या एक सामायिक समीकरणासाठी जर डी एक्स बरोबर एकोणपन्नास, डी वाय बरोबर त्रेस वजा त्रेसष्ट व डी बरोबर सात असेल तर एक्स बरोबर किती? ओके, म्हणजेच आपल्याला आता काय करायचे तर त्यांनी फक्त एक्सची किंमत काढायची आहे, वायची किंमत आपल्याला काढायची नाही. ओके, तर नेहमीप्रमाणे आपण आता काय करूया ब्रॅकेटमध्ये रफर करूया. म्हणजेच आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. एक्सची किंमत आपण कशी काढतो बघा तर डी एक्स छेद डी बरोबर, ह्या ह्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण एक्सची किंमत काढतो. डी एक्स आपल्याला त्यांनी दिलेला आहे बघा तो आहे एकोणपन्नास, डी आहे सात, म्हणजेच साती साती एकोणपन्नास. ओके, म्हणजेच एक्सची किंमत किती आलेली आहे बघा तर सात आलेली आहे, म्हणजेच पर्याय ए हे त्याचं योग्य उत्तर आहे. ओके, डी वाय त्यांनी दिलेला आहे परंतु आपल्याला त्यांनी फक्त एक्स विचारलेला आहे. जर वाय विचारलेला असेल तर आपण डी वाय छेद डी केला असता, परंतु आपल्याला फक्त एक्सच विचारला आहे आणि त्याचं उत्तर आहे सात. ओके, सो अशा पद्धतीने आपल्याला हा दुसरा प्रश्न सोडवायचा होता. आता तिसरा काय आहे प्रश्न आहे.